आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे जे अ, त्यांचे मेळावे आहेत हे पूर्ण महाराष्ट्रात चालू आहेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पदाधिकारी आहेत, आमचे आमदार असतील, प- इतर पदाधिकारी असतील, हे सर्व पदाधिकारी त्या बहिणींचे मेळावे घेत आहेत. राज्यामध्ये अनेक ठिकाणी हे मेळावे चालू असताना कल्याणमध्ये सुद्धा दोन दिवसापासून हे मेळावे चालू झाले आणि तुम्ही लोक साक्षीदार आहेत की कल्याण शहर शाखेचे हे होणारे मेळावे किती जोरात होतात. आता इथे पण तुम्ही बघता की आपल्याला परत जायला जागा नाही, रस्ता नाही, तुम्हाला यायला रस्ता नव्हता एवढ्या मोठ्या प्रमाणात. आता ही सर्वात मोठी जागा आहे तरी पण ती भरलेली आहे. महिलांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की बाबा आम्हाला मुख्यमंत्री साहेब महिन्याला दीड हजार देतात आणि त्यांनी जर निरोप दिलाय की आता आपलं मेळावा घ्यायचा आहे तर त्या मेळाव्याला त्या बघा आवर्जून हजेरी लावतात. आता सुद्धा एवढ्या महिलांची गर्दी जमलेली आहे आणि सर्वच मेळावे आमचे कल्याण पश्चिम मध्ये जे प- पंधरा मेळावे होणार आहे, हे पंधरा मेळावे एवढे हाऊसफुल होणार आहेत की ते आमच्या तुमच्या ज- आणि विरोधकांच्या त्या डोक्याच्या वरचं येते, त्यांचं ते काम त्यांनी ते विचार पण करू नये आता. त्यामुळे ज्या पद्धतीने हे मेळावे चालू आहेत त्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे ह्या लाडल्या बहिणी किती ताकदीने उभ्या आहेत हे तुम्ही आता तुमच्या डोळ्यांनी बघत आहे.